आपल्याकडे दिवाळीत बनवले जातात ते शंकरपाळे, परंतु आपण तिखट शंकरपाळे कधी खाल्ले का? आणि खाल्लेही असतील तर कधी बनवून बघितले का? तर मित्रांनो, आज आपण तिखट असे शंकरपाळे बघणार आहोत, बनवणार आहोत आणि खाणार आहोत. तुम्ही बघू शकता की छानपैकी आता आपण ह्याची पोळी केलेली आहे. आता याच्यामध्ये जे मैदा घेतला आहे आणि मैद्यामध्ये आपण जिरं, मीठ आणि चवीनुसार असं तिखट, त्याचबरोबर मीठ घेतलेलं आहे आणि ते सगळं मिक्स करून त्याचे असे बारीक बारीक आपल्याला चकत्या पाडायच्या आहे. आता तुम्ही बघू शकता की छानपैकी आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. जसं आपण गोड शंकरपाळे करतो त्याच पद्धतीने हे करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की याच्या बारीक बारीक चकत्या होण्यासाठी आपल्याला चाकू जो वापरत आहे तो जाम जात आहे, त्यासाठी आपण कटर वापरत आहे. एकदम बारीक बारीक त्याच्या आपल्याला चकत्या झाल्या पाहिजेत. तुम्ही बघू शकता की छान अशा पूर्ण आपल्याला चकत्या करून घ्यायच्या आहे, वळ्या करून घ्यायच्या आहे, किंवा तुमच्याकडे अजून काय म्हणतात ते तुम्ही कमेंट करून सांगा. स्वस्तात मस्त आणि चविष्ट, स्वस्तात मस्त आणि चविष्ट असं चा छानपैकी हे वळ्या होतात आणि लहानगे असो, म्हातारे असो किंवा तरुण असो, सगळेच चवीनं तुमच्या घरामध्ये खाणार. तुम्ही बघू शकता की जी पद्धत आहे वळ्या करायची शंकरपाळ्याची, त्याच पद्धतीने आपल्याला याच्या वळ्या करून घ्यायच्या आहे आणि याला वेळसुद्धा लागत नाही आहे. जेव्हा आता ते आपण ते मिश्रण करतो, ते मिश्रण केल्यानंतर ते मिश्रण दहा ते पंधरा मिनिट तसेच ठेवायचं, चांगलं ते व्यवस्थित घट्ट होते. त्यानंतर थोडा थोडा उंडा घ्यायचा आणि तो सगळा उंडा लाटून घ्यायचा. मग आता तुम्हाला किती जाड पाहिजेत किंवा किती कसं पाहिजेत त्यानुसार तुम्ही ते मिश्रण लाटू शकता. शक्यतोवर बारीकच लाटा, जेणेकरून त्या ज्या शंकरपाळ्या आहेत ते फुगतील चांगले आणि छानपैकी कुरुम कुरुम तुम्हाला लागतील. तर तुम्ही बघू शकता की जेमतेम आपण हे बारीक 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 याच्या चकत्या केलेल्या आहे. त्यानंतर आपण तुम्ही बघू शकता की ह्या प्लेटमध्ये अशा पद्धतीने तुम्ही मिश्रण ते घेतलेलं आहे. त्यानंतर सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला तेल उकळत ठेवायचं आहे. छानपैकी तेल उकळू द्या. तेल उकळत असताना आपण जर त्याच्यामध्ये सोडा टाकलेला नसेल तर तर थोडासा सोडा त्याच्यामध्ये ॲड करा, कारण फुगण्यासाठी किंवा इतर गोष्टी होण्यासाठी तो सोडा आपल्याला महत्त्वाचा ठरतो. तेल चांगल्या पद्धतीनं उकळू द्या. तेल उकळलं की त्यानंतर आपण समोरची प्रोसेस त्याच्यामध्ये करण्यासाठी घेणार आहोत. आपल्या तिकडे ज्या वळ्या आहेत त्या रेडी झालेल्या आहेत कट करून, आणि एक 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 आपण याच्यामध्ये आता उकडणार आहोत त्या. ही संपूर्ण प्रोसेस मित्रांनो फक्त ना फक्त अर्ध्या तासाची आहे. परंतु आपल्याला जेव्हा उंडा आपण बनवून चांगल्या पद्धतीने ठेवतो तर थोडा वेळ त्याला ठेवावा लागतो, नाहीतर तसं पाहिलं तर एक पंधरा मिनटामध्ये आपलं हे सगळं रेडी होते. आणि हे कित्येक दिवस टिकते, म्हणजे साधारणतः तुम्ही महिनाभरसुद्धा ते कुरुम कुरुम खाऊ शकता आणि एकदम चविष्ट ते लागते. तर मित्रांनो चला बघूया कशा पद्धतीने आता ह्या होत आहेत. एकदम साधी आणि सिंपल प्रोसेस आहे. तिकडे आपल्याला जेव्हा आपण शंकरपाळे बनवतो त्याच्यामध्ये आपण ॲड करताना साखर ॲड करतो, तर इकडे आपल्याला तिखट ॲड करायचं आहे. परंतु एकदा तुम्ही जर असं बनवाल तर एकदम बेस्ट आणि वारंवार बनवाल, कारण ते गोड असल्यामुळे शंकरपाळे बरेचसे लोक खात नाही किंवा काय. परंतु हे जी प्रोसेसनं जे आपण बनवणार आहोत तर हे एकदम भारी बनते आणि खूप दिवस टिकतेसुद्धा. त्याचबरोबर चव एकदम अप्रतिम लागते, त्यामुळे कोणीही सहज बनवू शकतो, खाऊ शकतो आणि मजा घेऊ शकतो. पुन्हा एकदा तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपले मागचे सगळे व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. बॅचलर असाल तर त्यांच्यासाठी हे सगळे गोष्टी उपयुक्त आहे, कारण आपण सगळे जुगाडवर करतो, स्वस्तात मस्त आणि कमी खर्चामध्ये आपण ह्या वेगवेगळ्या गोष्टी बनवतो. आपण चिकन, मटन, त्याचबरोबर भेंडी अशा वेगवेगळ्या रेसिपीज, गुलाबजामुन, बासुंदी आणि अनेक अनेक रेसिपीज आपण ॲड केलेल्या आहेत. त्याचबरोबर अजून नवीन नवीन याच्यामध्ये आपण रेसिपी बघणार आहोत. तर अशा पद्धतीने आता हे आपले तयार झालेले आहेत. हा तुम्हाला जर अजून कडक लागत असतील तर तुम्ही हे होऊ द्या, जास्त वेळ ठेवा, लाल कलर जेव्हा याला येईल तेव्हाच काढा. तर अशा पद्धतीने आपला हा मेनू रेडी आहे. टेस्ट मी करतो, तुम्ही पण करा आणि मस्त एन्जॉय करा. तर भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एकदा बघा किती छान पद्धतीने इकडे आपलं ही डिश तयार आहे.